मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जुन्नर येथे एक प्राचीन पुरातन वास्तू पाहण्यासाठी. तर माझ्याबरोबर माझा मित्र आहे विकास रोकडे. आम्ही आज आपण हापूस बाग येथे अंबरमहल पाहण्यासाठी आलो. अंबर मलिक याने बांधलेला अंबरमहल आहे. तर चला मित्रांनो, हा अंबर महल पाहूया, याचा इतिहास जाणून घेऊया, याची रचना पाहूया. या माझ्यासोबत. पाहू शकता, इथून तुम्हाला हबशी महल दिसतोय. मलिक अंबर स्वतः एक हबशी असल्याने त्याने या जागेत जो वाडा बांधला त्याला त्याने habshi mahal किंवा मलिक अंबर या नावाने याला ओळखले जाते. साधारण हा वा हबशी महल पंधराशे नव्वदच्या काळात बांधलेला आहे. मलिक अंबर हा जन्माने आफ्रिका येथील होता. त्याच्या आईवडिलांनी त्याला कंटाळून, म्हणजे त्या गरिबीला कंटाळून त्यांनी त्याला गुलाम म्हणून विकले होते. तो अहमदनगरच्या निजामशाहीत सरदार चंगेज खान याने मलिक अंबरला खरेदी केले होते. चंगेज खान नंतर अहमदनगर निजामशाहीच्या काळात मलिक अंबर हा निजामाचा प्रधान होता. त्याने शेतजमिनी, महसूल, अर्थव्यवस्था सुधारली. मलिक अंबरने आपल्या कर्तृत्वाने स्वतःचे पंधराशे सैनिकांचे स्वतःचे सैन्य पथक उभारले होते. त्यानंतर तो पुढे पन्नास हजारपर्यंत सैन्याचे नेतृत्व करू लागला. मलिक अंबरच्या पदरी अनेक मराठा सरदार होते. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा व शहाजी राजांचे वडील मालोजीराजे हे अंबरच्या मलिक अंबरच्या अत्यंत विश्वासातले सरदार म्हणून ओळखले जात होते. आदिलशाह व कुतुबशाह यांच्या संयुक्त फौजेचा मलिक अंबरने पराभव केला होता. मलिक अंबर मुख्य प्रधान असताना त्याच्यापुढे अंतर्गत शत्रू व मुघलांपासून निजामशाहीचे संरक्षण करणे व राज्यात शांतता व सुव्यवस्था स्थापन करणे, लष्करांच्या सोयीच्या ठिकाणी म्हणजे अहमदनगरहून जुन्नरला त्याने राजधानी हलवली आणि मलिक अंबरने इथे स्वतःचा एक महाल तयार करून मलिक अंबर इथे राहण्यास सुरुवात केली व इथूनच मलिक अंबर इथल्या त्याच्या ताब्यात असलेल्या जागेचं सुव्यवस्था, प्रशासन, त्या राज्याची निगराणी करत हो करत होता. तसा मलिक अंबर महल आहे, या आपण पाहूया. हे पहा, इथं ऐतिहासिक वस्तू आहे. हे जातं पाहू शकता तुम्ही. ही खाजगी प्रॉपर्टी, त्याच्यामुळे आतमध्ये येण्यासाठी प्रवेश फी चाळीस रुपये प्रति व्यक्ती आहे. इथे काही जुन्या वस्तू पडलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. या माझ्यासोबत. हे पहा मित्रांनो, हे जुन्या काळची उखळ आहेत. हे उखळ पाहू शकता, हे जुन्या काळची उखळ आहे, खूप सारे आहे तिथं. मित्रांनो, हा हबशी महल पहा, पाहू शकता तुम्ही. जुन्नर तालुक्यातील हापूसबाग पूर्वीचं हापशी गाव म्हणून होतं. या गावात सतराव्या शतकातील एक ऐतिहासिक वास्तू ही सतराव्या शतकामध्ये बांधलेली. ही वास्तू निजामशाहीच्या वजीर निजामशाहीचा जो वजीर होता मलिक अंबर याच्याशी संबंधित आहे. मलिक अंबर याने बांधलेला हबशी महल आहे, पाहू शकता तुम्ही.
पूर्ण ही इमारत दगड आणि चुना ह्याच्यामध्ये बांधलेली, ही पाहू शकता. याची रचना कोरीव शिळेतील आणि चुन्यामध्ये बांधलेली. हा तीन टप्प्यामध्ये वि विभागलेला आहे. वास्तूमध्ये मध्य, पूर्व आणि पश्चिम अशी तीन दाल तीन दालने आहेत. मित्रांनो, हे बांधकाम तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं बांधकाम आहे, नक्षीदार बांधकाम आहे, खूप जुनं असं बांधकाम आहे. हे पाहू शकता, तीन मजली इमारत आहे. मित्रांनो, हा इथून एंट्रन्स आहे ह्या हबशी महलचा. पूर्वी ते दरवाजा असेल, कमान असेल, आता राहिलेली नाही. आणि कंप्लीट माझ्या पाठीमागे तुम्ही हबशी महल पाहू शकता. मित्रांनो, हा हबशी महल, ही हबशी महलची फ्रंट साईड आहे. खूप सुंदर असा हबशी महल आहे. सतराव्या शतकामध्ये हा मलिक अंबर याने बांधलेला आहे. मित्रांनो, इतिहासात असा उल्लेख आढळतो की शहाजहान, मुमताज तसेच लहान वयात असलेला औरंगजेब औरंगजेब आणि त्याची भावंडे काही काळ ह्या महालात वास्तव्यास होती. हा महाल जुन्नर शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर आहे. पाहू शकता, खूप सुंदर असं बांधकाम आहे. या आपण आतमध्ये जाऊन पाहूया. मित्रांनो, खूप सुंदर असं काम आहे. ह्या पायऱ्या आहेत, ह्यांच्यावर पण ह्या पायऱ्यांवर पण कोरीव काम केलेलं आहे. दोन्ही बाजूला दोन कोनाडे काढलेले आहेत, जेणेकरून ह्याच्यामध्ये येऊन उभं राहू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण दगडा आणि आणि चुन्यामध्ये बांधलेले आहे. हे मित्रांनो, भिंतीला कोनाडे काढलेले आहेत. या मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. हे पहा मित्रांनो, खूप सुंदर असं हे त्या काळात हे चुन्यामध्ये बनवलेले त्या काळातले बघा, खूप सुंदर असं काम आहे. खूप मोठा असा हॉल आहे, हा पूर्वीचा हॉल असेल. ह्या इथे पायरी बनवली, ती पण कोरीव पायरी पाहू शकता. इथे उभं राहून तुम्ही ह्या बाजूला तीस बाय तीसचा चौरस तलाव आहे, आपण नंतर पाहूयाच. मित्रांनो, आतमध्ये एक खोली ही पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी खोली या पद्धतीने. या आपण वरती जाऊया. ह्या इथून आतमधून जिना आहे, ह्या जिन्याने तुम्ही वरती जाऊ शकता. या माझ्यासोबत हा जिना आहे मित्रांनो. या जिन्याने सूर्यप्रकाश यावा म्हणून इथे कोनाडे काढलेले आहेत. हा जिना आहे मित्रांनो. इथून तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं बाहेरचं निसर्ग दिसतंय.
हे आपण वरती आलो आहे. हे जुन्या काळचं ही चौकट पाहू शकता दरवाजाला. ही सागवानामध्ये कोरीव काम केलेल्या चौकटी, सागवान लाकूड वापरलेले आहे. काही ते रिन्यू रिन्युएशन चालू आहे. आपण वरच्या माळ्यावर आलो. ह्या प्रत्येक चौ दरवाजाच्या चौकटीला हे जुनं लाकूड वापरलेलं आहे, याच्यावर खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. काही पडझड झाल्यामुळे वरचं स्ट्रक्चर जे दिसते ते कौलं टाकलेली, नंतर टाकलेली ही कौलं. पूर्वी ही जुनी कौलं होती ते, आता ही नवीन कौलं टाकली. इथे एक मोठा हॉल आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर आहे असं. इथून तुम्ही बाहेर हा निसर्ग पाहू शकता. ह्या हबशी महालाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या चारही बाजूने चिंचेची झाडं खूप आहेत. ही चिंचेची झाडं आहेत सर्व. हे पाहू शकता मित्रांनो, हा हबशी महल. या माझ्यासोबत मित्रांनो, या दगडाच्या भिंती पाहू शकता तुम्ही. ह्या दगडाच्या भिंती आहेत. ही वरच्या मा मजल्या येण्यासाठी एंट्री, ही कमान आहे. मित्रांनो, इथे काही प्राचीन त्या काळच्या वस्तू आहेत. ही छोटी तोफ आहे, हिला तोफेला गाडा पण आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी पितळेची तोफ ही, छोट्या पल्ल्याची तोफ आहे. मित्रांनो, आपण आता वाड्याच्या दक्षिणेला दक्षिणे साईडला आलो आणि इथे एक तुम्ही टांगा पाहू शकता. हा त्याच काळातील जुन्या काळातील टांगा आहे. हे सर्व त्या काळातीलच आहे. अंबर मलिक हा हबशी होता, तो औरंगजेबाचा सरदार होता आणि तो ह्या ह्या ठिकाणी वास्तव्यास होता. इथे एक तुम्ही छोटी तोफ पाहू शकता. ही एक छोटी तोफ आहे, पितळाची तोफ. ही छोट्या पल्ल्याची तोफ आहे. इथे काही जुन्या काळातील वस्तू ठेवलेल्या आहेत. हे ते चौरंग दिसतोय, हा हा चौरंग तुम्ही पाहू शकता. आणि याच्या बाजूला एक जात आहे, खूप सुंदर असं त्याच्यावरती कलाकृती केलेली जात आहे. इथे एक जात आहे, खूप मोठं जात आहे, पाहू शकता तुम्ही. हे एक जात आहे, हे त्याच काळातील वास्तू वस्तू इथे आहे. आणि तुम्ही हा पाहू शकता, हा हौद अंदाजे तीस बाय तीसचा एक चौरस हौद आहे. जुन्या काळामध्ये इथे राण्या होत्या, त्या इथे आंघोळी करत असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि बाजूला लगतच हा हबशी महल आहे, याची रचना पाहू शकता तुम्ही. हे मित्रांनो, बसण्यासाठी जो चौकोन बनवला आहे त्याच्यावर खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. मित्रांनो, इथे एक तुम्ही जातं पाहू शकता, ह्यावर अनेक प्रकारच्या मूर्ती कोरलेल्या आहेत.
खूप सुंदर असं याच्यावर शिल्पकाम केलेलं आहे. मित्रांनो, हा गोल घुमट तुम्ही पाहू शकता. हबशी महल जो मलिक अंबर महल आहे त्याच्या बाजूलाच हा गोल घुमट आहे. या आपण जवळून पाहूया. हा पण गोल घुमट जो आहे त्याच काळात बांधलेला आहे, पूर्ण दगडामध्ये बांधलेला आहे. ही वास्तू पुरातन खात्याच्या ताब्यात आहे, सरकारच्या, भारत सरकारच्या ताब्यात आहे. हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ही गोल घुमटची दक्षिणेकडची साईड आहे. ह्याच्यावर दगडानं कोरीव काम केलेलं आहे. ही मित्रांनो गोल घुमटाची मुख्य मुख्य बाजू आहे. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी दगडानं कोरीव काम केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो हा आहे गोल घुमट. हा गोल घुमटही त्या काळातीलच आहे. मलिक अंबर म्हणजेच सतराव्या शतकात त्या काळातील गोल घुमट. ह्या ह्या जुन्नर प्रांतात निजामशाहीची सत्ता होती, त्या काळातील हा गोल घुमट आहे. मित्रांनो नमस्कार. आपण आज जुन्नरमध्ये जुन्नरजवळील दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या हापूसबाग या गावात असणारा हबशी महल म्हणजे म औरंगजेबचा सेनापती मलिक अंबर याचा महल पाहिला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या भागात. चला मित्रांनो, धन्यवाद.